नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
सर्वप्रथम आपण छत्रपती संभाजीनगरमधून तालुका वैजापूर वैजापूर तालुक्यातील वाघला या गावात आलेलो आहे आपण. तेथे जलजीवनचं काम चालू आहे आणि जलजीवनच्या कामामध्ये इतका भ्रष्टाचार झालेला आहे. या कामामध्ये आपण बघू शकता भ्रष्टाचार कोणता झालेला आहे. वाळू अशा प्रकारची वाळू आलेली आहे बघा, जी वाळू बांधकामासाठी वापरली आहे. ही वाळू एकदम बोगस पद्धतीची वाळू बांधकामासाठी वापरली जायला. आपण तसंच आपण वाघल्या गावात आलेलो होतो. वाघल्या गावातलं आपण ग्रामस्थ आहे इथं, त्या ग्रामस्थांना आपण विचारू का कशा प्रकारे हे काम चालू आहे. भाऊ, आपलं तुम्ही वाघले गाव तुमचं
वाघला.
तर जलजीवनचं काम चालू आहे तुमच्या गावामध्ये, तर जलजीवनच्या कामामध्ये कशा प्रकारे काम चालू आहे? आपला सर्वप्रथम आपला परिचय.
माझं नाव स्वप्नील भीमराव पठारे, गाव वाघला, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या इथे जलजीवन हे व पाणी टाकी पाणी टाकीचं काम चालू आहे. तर याच्यामध्ये जे स्टील वापरलं गेलेलं आहे ते आहे दहा ते नऊ ते दहा एम एमचं स्टील वापरलं गेलेलं आहे आणि वाळू जी आहे ती स सुरुवातीपासून ते आतापर्यंत ह्याच क्वालिटीचे वाळू वापरण्यात आलेली आहे.
आणि आपण जे स्टील जे बघितलं आहे तर स्टील किती एम एमचं वापरण्यात आलेलं आहे याच्यामध्ये?
दहा एम एम सरासरी.
अच्छा, आणि पहिल्यापासून असं स्टील वापरण्यात आलं का?
हो, पहिल्यापासून याच पद्धतीचं स्टील वापरलं.
अच्छा, अजून आपण अजून ग्रामस्थ आलेले आहे आहे इथं, तर आपण दुसऱ्या ग्राम ग्रामस्थांना विचारू. सर, तुमचं नाव, परिचय?
अविनाश बाळू पठारे, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, राहणार वाघला.
हं. अच्छा, तुम्हाला मी प्रश्न विचारतो की जे हे काम चालू आहे जलजीवनचं, याच्यामध्ये ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच यांनी असं लक्ष दिलं नाही का या कामामध्ये? इतकी वाळू खराब आलेली आहे, याच्याकडे कोणाचं लक्ष नाही का? आपण त्याच्यावर प्रत्युत्तर काय उत्तर देऊ?
आता काय लक्ष देणार ते? वाळू अशी दहा एम एम गज काम चालू आहे म्हणून चालू आहे, दुसरं काही नाही. फक्त उभा करण्याचा प्रयत्न करता ते,
बजेट काढून घ्यायचं काम चालू आहे.
अच्छा,
बाकी दुसरं काही नाही.
सगळ्यांची मिली बघत असेल त्याच्यामुळे अशी बोगस पद्धतीचे काम चालू आहे ना.
अच्छा
आता जे बोलतं तेच फक्त.
अच्छा अच्छा, बोला बोला.
तोंडावर येतं.
हा, याचा कामाचा ठेकेदार कुठला आहे? इथं गावातलाच आहे का बाहेर गाव?
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत, सॉरी, काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना
गावातला ठेकेदार आहे?
बाहेर गावचा आहे.
अच्छा अच्छा, ठेकेदारचं नाव सांगता येईल आपल्याला?
नाही, माहिती नाही, ओळखीचं नाही.
अच्छा अच्छा.
कधी भेटला पण नाही आणि कधी चर्चा पण नाही आणि एस्टिमेटविषयी काही माहिती पण नाही.
अच्छा, सिमेंट कोणत्या अ, याच्यातून वापरलं आपल्याला सांगू सांगता येईल?
अंबुजा.
अंबुजाचं तर काही असं दिसत नाही.
अंबुजा.
आपण अ, बघू शकता.
अंबुजा नाही.
आपण बघू शकता कामाचं फिनिशिंग अजिबात असे कोणत्याही कामाची फिनिशिंग नाही आहे. असं या वाघोला गावातून असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे का आमच्या जलजीवनच्या कामाचं कोणत्याही प्रकारचं फिनिशिंग नाही आणि कोणत्याही प्रकारचं त्या कामाला पाणी मारलेलं नाही आणि त्यातलं त्यात वाळू इतकी भंगार वापरलेली आहेत. त्याच्यात त्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे की पहिल्यापासून सुरुवातीपासून तर ग- अ, शेवटच्या पंच्याण्णव टक्के काम झालेलं आहे अ, जलजीवन टाकीचं, तर पंच्याण्णव टक्के काम हे पूर्ण बोगस अ, अ, झालेलं आहे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आपण जाणून घेऊ शक अ, जाणून घेऊ. अ, भाऊ, आपण अ, हे जे काम झालेलं आहे पूर्णचं पूर्ण स्टील अ, हेच वापरण्यात आलेलं आहे का?
हो, पूर्णच पूर्ण स्टील अशाच पद्धतीचं वापरण्यात आलं आणि जो खाली जमिनीच्या बेसमेंटचा गड्डा आहे तो त्यांनी कमीत कम दोन ते तीन पासापर्यंत घ्यायला पाहिजे होता, म्हणजे सरासरी अ, वीस ते पंचवीस फूट घ्यायला पाहिजे होता, पण त्यांनी त्यांनी फक्त आठ ते दहा फूट घेतलेला आहे.
अच्छा.
तर गड्डा पाहिजे त्याला अ, अपेक्षित नव्हता घेतलेला.
सरासरी पाच ते दहा फूट गड्डा झालेला आहे. अच्छा, आता पुढील आपण अजून ग्रामस्थ गावचे अ, अजून दुसरे नागरिक आहेत, आपण त्या नागरिकांना या कामाविषयी माहिती घेऊ.
हॅलो. इकडं थोडं सर्वे चालू आहे, आलता.
सर, आपला परिचय आणि आपल्या या कामाबद्दल काही ॲक्सेप्ट.
मी भीमसिंग चंदवडे. तुम्ही योगा इथं आले, मी राहायला इथंच आहे आणि मी ग्रामपंचायतचा सदस्य आहे.
हो, काय म्हणणं आहे?
तुम्ही दिसले म्हणून अ, मी माझ्या गोडाऊनला चक्कर मारण्यासाठी आलो होतो, परंतु तुम्ही बघितलं, बघताना दिसलं की तुम्ही एका चांगल्या कामाची शहानिशा करताय. हे काम सेंट्रल गव्हर्मेंट केंद्रशासित योजना जलजीवन ह्या माध्यमातून झालेलं आहे. परंतु हे काम झा होत असताना मी सुरुवातीला त्यांना बोललो होतो की फाउंड
वन कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में Fena super wash is number one.
Fena की खुशबू मुझे ज्यादा पसंद है। क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया।
कंज्यूमर रिसर्च में अस्सी प्रतिशत ने दिल से फेना को नंबर वन पाया है, इसलिए फेना ही लेना।
फाउंडेशन जे पिण्याच्या पा टाकीचा प्रश्न आहे, पूर्ण गावाचा प्रश्न आहे आणि खूप काही लोकांचा या कामातून प्रश्न सुटणार आहे. हे जे काम आहे दोन हजार सोळाला प्रस्तावित केलेलं होतं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी ज्यावेळेस पूर्ण राज्यात दुष्काळ पडला त्या दुष्काळाचं त्यांनी सावट सावधण्याचं सावरण्याचं एक चांगलं संकेत त्यांनी इथं दिलं होतं आणि त्या कामाचं चांगलं उद्दिष्ट म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी पूर्ण महाराष्ट्रात दुष्काळ कसं आपल्याला आटोक्यात आणता येईल म्हणून त्यांनी हा प्रोग्राम आटोक्यात घेण्यासाठी पूर्ण गावात पाईपलाईन जलजीवन
सरपंच साहेब, मी अ, तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आता जी वाळू टाकलेली आहे, सुरुवातीपासून अशीच वाळू अ, वापरण्यात आलेली आहे का टाकीला?
शंभर टक्के बोगस वाळू वापरली. मी त्याची तक्रार पण वारंवार केली त्यांच्याकडं. त्यांच्या सुपरवायझर गीते म्हणून आहे, बाकी कॉन्ट्रॅक्टरचं त्यांनी नाव सांगितलं नाही. जेईचं तर नाव माझ्याकडं आहे, परंतु जेई इथं आला नाही, कधी दिसला नाही, जेईचं कधी व्हिजिट नाही. आणि जो इंजिनियर असतो त्याचा संबंधित कामाशी इफेक्ट शंभर टक्के कामासाठी संदर्भ असतो, परंतु त्यांनी मला ते कुठ कुठल्याही परिस्थितीत त्याची व्हिजिट मला या ठिकाणी दिसली नाही. आणि जे काम झालेलं आहे ते एकदम निकृष्ट दर्जाचं आहे. आणि या टाकीची किमान हाईट माझ्या अंदाजे तीस ते पस्तीस फूट येते. इथे लोकवस्ती राहते. लोकवस्तीवरून केव्हाही या कामात जर दिरंगाई केली तर शंभर टक्के लोकवस्तीला धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून मी वारंवार त्यांना सूचना करत गेलो. अगदी फाउंडेशन जर बघितलं तर तुम्हाला समोरच्या लोकांनी सांगितलं की आठ ते दहा फूट, मी सांगतो सात फुटाच्या वर त्याची खाली खोली घेतली नाही. फाउंडेशन सोडा, सिमेंट कंपनीप्रमाणे असेल, जेईने सांगितल्याप्रमाणे असेल, परंतु जी रेती आहे, जी खडी आहे, जे स्टील आहे ते एकदम बोगस आहे. आणि ही वारंवार मी त्यांना सूचनाही केली आहे, परंतु त्यांनी गावातल्या काही लोकांच्या माध्यमातून मला जीवे मारण्याची पण धमकी दिली ह्याच कामासंदर्भात.
जलजीवनच्या कामासंद अ, च्या निमित्ताने तुम्ही जे काही प्रश्न त्यांना मांडले होते तर त्यांनी तुम्हाला धमकी दिली असं?
शंभर टक्के शंभर टक्के दिली आहे.
हां, तर ती सर अ, अच्छा, ती स- धमकी कोणामार्फत आली तुम्हाला?
रेकॉर्ड पण
सुपरवायझर मार्फत आली का कॉन्ट्रॅक्टदार मार्फत आली का गावातील काही व्यक्तींनी तुम्हाला धमकी दिलेली?
सुपरवायझरांना मी वारंवार विनंती केली की तुम्ही चांगलं रेती वापरा, चांगलं स्टील वापरा, काम गव्हर्मेंट फंडिंगमधून आहे आणि काम जे आहे ते गव्हर्मेंट फंडिंग आहे तर तुम्ही स्वतःच्या घरातून करायला नाही, आणि जर तुम्ही चांगलं काम करणार आहे तर चांगली क्वालिटी द्या, चांगलं मटेरियल वापरा, तिथून आमच्या गावाचा विकास होईल. परंतु त्यांनी गावाच्या काही माध्यमातून, गावाच्या काही <clears throat> हुकुमशहांकडून मला जे मारण्याच्या धमक्याही दिल्या, त्याचे रेकॉर्ड पण माझ्याकडे आहे. वेळ आल्यावर मी ते प्रस्थापित पण करणार आहे. मी त्याची कंप्लेंट पण शिरूर पोलीस स्टेशनला दिलेली आहे दोन वेळेस, परंतु मला त्या धमक्यांचा काही प्रश्न नाही, मी जीवावर उद्धार आहे. परंतु हे जे चाललंय हा जो भ्रष्टाचारमुक्त आपल्या भ्रष्टाचाराच्या मार्गाने हा जो कामाचा फंडा चालला आहे हा हा बंद झाला पाहिजे. आणि मी त्यांना ह्याप्रमाणे सूचना वारंवार करत आलो, परंतु कोणी मीडिया किंवा कोणी असा सपोर्ट भेटला नाही आणि त्याने त्या माध्यमातून तुम्ही आले, तुमचे पण आभार. परंतु शंभर टक्के ह्या कामात.
ओके, चालन. आपण बघू शकतात, व- आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये अ, तालुका वैजापूर, वैजापूर तालुक्यात वाघोला या गावात आलेलो आहे आपण. आपण बघू शकता, आता जी टाकी चालू आहे पाण्याचं, जलजीवनची जी टाकी चालू आहे, तर ती टाकी अशाच ठिकाणी आहे. तिथं श लहान लहान मुलांची शाळा आहे. शाळेच्या शेजारीच ती टाकी बांधण्यात आली आहे. अशी जर कमतुकूर जर काम निष्कृष्टपणे जर जर काम होत असेल तर आपण ग्रामस्थाकडून बघितलं आहे, याच्या परिपूर्ण असं एकदम निष्कृष्टपणे काम झालेलं आहे. सर्व ग्रामस्थ याच्यावर नाराज आहे. आपण बघू शकता. मी सुपर महाराष्ट्र प्रतिनिधी किशोर जाधव.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.